काँग्रेसच्या जयश्री शेळके यांच्या मागणीनंतर संजय गायकवाड यांचे प्रत्युत्तर. बुलडाण्यातील पुतळ्याचे स्ट्रक्चरल ऑडिट झाल्याशिवाय मुख्यमंत्र्यांनी त्याचे अनावरण करू नये, अशी मागणी काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्री शेळके यांनी केली आहे. त्यावर आमदार संजय गायकवाड यांनी प्रत्युत्तर दिलंय. काँग्रेसवाल्यांना विचारून मुख्यमंत्री ठरणार नाहीत आणि 20 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सर्व पुतळ्यांचं अनावरण होणारच, असं आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलंय. तर मीच या सर्व कामांच्या स्ट्रक्चरल ऑडिटची मागणी गेल्या महिनाभरापूर्वी मुख्य सचिवांकडे केल्याचं आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलंय. सूर्या मराठी न्यूजसाठी संपादक अनिल सिंग चव्हाण, बुलढाणा.
भाऊ, काँग्रेसच्या जयश्री शेळके यांनी मुख्यमंत्र्यांकडे एक निवेदन पाठवलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी अशी मागणी केली आहे की बुलढाण्यामध्ये जे काही पुतळे उभारण्यात आले त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झाल्याशिवाय मुख्यमंत्र्यांनी या पुतळ्यांचं अनावरण करू नये.
पुतळ्यांचं अनावरण होणारच आहे, 100% होणार आहे. मुख्यमंत्री पण येतील, इतर मंत्री पण येतील आणि 20 सप्टेंबर आमची तारीख ठरलेली आहे. 5 तारीख ठरलेली होती, परंतु पावसाच्या वातावरणामुळे आम्ही तो कार्यक्रम विनंती करून पुढे ढकललेला आहे. मुख्यमंत्र्यांनी यायचं की नाही यायचं हे की काँग्रेसवाल्यांना विचारून मुख्यमंत्री आमचे ठरवत नाही. शिवसेनेचा आमदार आहे आणि मी त्यांना बोलल्यानंतर मुख्यमंत्री येणारच आहे. राहिला या सगळ्यांना आताच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुळका महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या लोकांना आला. आजपर्यंत यांनी कधी छत्रपती शिवाजी महाराजांचा कधी जयंती साजरी कधी केली नाही, कधी एखादा महाराष्ट्रात पुतळा उभारला नाही. शिवरायांचा सदैव द्वेष यांनी केला, त्यांच्या मावळ्यांचा द्वेष केला, शिवप्रेमीचा द्वेष केला. आज काय ना पुळकाय लागला एवढा. आणि राहिला विषय तर बुलढाण्याचे कामं हे इतकी दर्जेदार आहेत की चंद्रसूर्य असेपर्यंत राहतील. आणि एक महिन्यापूर्वीच मी राज्यपालांना, मुख्य सचिवांना पत्र दिले, या सगळ्या कामाचं ऑडिट करा. त्याच्यामुळे मी जे काही ऑडिटचं पत्र पाठवलं त्याची कॉपी करण्याची गरज कोणा काँग्रेसच्या चमच्याला नाही आहे. विनाकारण क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करू नये.
काही दिवसांपूर्वी मालवण येथे जी घटना घडली, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा कोसळला. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं होतं. अवघ्या 8 महिन्यामध्ये हा पुतळा कोसळला आणि त्यामध्ये ही माहिती समोर आली की घाईघाईत कुठलेही मापदंड पूर्ण न करता या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं होतं. आज बुलढाणा शहरामध्ये अनेक संतांचे आणि महामानवांचे पुतळे हे अनावरणाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. नगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी या सुशोभीकरणाला पुतळा बसवताना त्याला परवानगी देत असताना त्याचे खरोखर मापदंड पूर्ण केले गेले आहेत का याची पडताळणी करणं अत्यंत आवश्यक आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन मी केलेलं आहे की आपण ज्यावेळी या अनावरणासाठी येणार असाल त्यापूर्वी या सर्व पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट हे झालं पाहिजे आणि बुलढाणेकरांना हे कळालं पाहिजे की हे स्ट्रक्चरल ऑडिट झाल्यानंतर ते प्रसिद्ध सुद्धा झालं पाहिजे. हे स्ट्रक्चरल ऑडिट झाल्याशिवाय या पुतळ्यांचं अनावरण करण्यात येऊ नये, कारण हे सर्व महामानव आमची अस्मिता आहेत आणि भविष्यामध्ये अशी कुठलीही दुर्घटना ही बुलढाणा शहरामध्ये होऊ नये ही बुलढाणावासियांची मागणी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.